श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आम्ही स्वामी समर्थ महाराजांचा, त्या ब्रह्मांड नायकांचा कृपा आशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, खूप त्रासात आहात ना? तुम्हाला खूप चिंता आहे ना? कधी कर्जाची, कधी मुलांच्या शिक्षणाची, कधी घरातील वादांची, कटकटींची, नातेसंबंध दुरवण्याची आणि एकटे पडण्याची. तर हा मंत्र तुम्हाला मनाची इतकी स्थिरता देईल आणि आलेल्या संकटांना सामोरे जाण्यासाठी नक्कीच मदत करेल. आणि म्हणूनच मंडळी, तुम्ही हा मंत्र संपूर्णरित्या ऐका. नक्कीच तुमच्या जीवनात असे काही चमत्कार घडतील जेणेकरून तुमचे जीवन तुम्हाला आनंदमय, सुखदायक आणि अतिशय पवित्र वाटेल आणि मन प्रचंड स्थिर होईल. तर मंडळी, पाहूया, काही भक्तांचे प्रश्न असतात की बऱ्याच भक्तांना असा प्रश्न पडतो की जेव्हा आपण स्वामींची पूजा करत असतो किंवा भगवंताची पूजा करत असतो तेव्हा आपण ध्यानधारणा करतो, अचानक जांभई यायला सुरुवात होते, आळस येतो, डोळ्यात पाणी येते किंवा शरीर जड झाल्यासारखं होतं. हे का होतं? अनेकांना वाटतं की ही केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया असेल, पण भक्तांनो, यामागे एक गूढ आध्यात्मिक अर्थ आणि दैवी कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, तर यात ईश्वर लीलांची एक अदृश्य संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तांवर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील. आणि हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्णरित्या पहा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, जेव्हा आपण भगवंताची आराधना करतो, त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो, तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधनं, आपण मनात साठवलेल्या इच्छा आणि आपल्यातील वासनांची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते. आपण जेव्हा या संसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी अनावधानाने आपल्याकडून घडतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्या अंतःकरणात खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करत असतो, त्यांचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतो.
कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्ट प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. पण असे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही. तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसणे कठीण असतं. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्रजप करतो किंवा ईश्वर चिंतनात तल्लीन होतो, तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतात. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतर्मनात साठलेली आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात गढून जातो, तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड झाल्यासारखं होतं, आळस वाढतो किंवा झोप यायला लागते. ही सर्वच लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. हे असे समजा, तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेले सामान आहे. जसे जसे तुम्ही त्या खोलीतील वस्तू हलवायला लागता, तसं तशी खोलीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते. काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं, तर मग बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न होतं. अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणाचा असतं. आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखे आहे, जिथे वर्षानुवर्षीचे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते. जेव्हा आपण भगवंताचे नाव घेऊन साधना सुरू करतो, तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हल्ल्या जातात, त्याचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभई येते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली, तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते. हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो. अनेक भक्तांची कथा ऐका. काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना जांभळ्या यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरूच ठेवली, तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामींची अपार कृपादृष्टी झाली. डोळ्यात पाणी येण्यामागेही एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल, तर त्याने त्याच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणं हे अश्रूंच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धीचे प्रतीक आहे.
विचार करा, एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली, तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात काय येईल? आनंदाश्रूच येतील ना? तसंच आपली स्वामींची असलेली आत्मेची ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणून जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, त्यांच्या नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल, जांभई येत असेल किंवा आळस येत असेल तर घाबरू नका. श्रद्धेने पुढे जात राहा, कारण जसं जसं तुम्ही शुद्ध होत जाल तसा तसा हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद प्रकट होईल. ही फक्त एक परीक्षा आहे, जी पार केली की स्वामींच्या कृपेचं अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्की होईल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेल्या नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे. ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते, कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मोहात गुंतलेले असते. म्हणूनच आपल्या मनात अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू, आज नामस्मरण थोडे कमी करू, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव आहे. तो जिथे आहे तिथे भगवंत नाहीत. म्हणूनच तुम्ही झोप येऊ लागला, आळस येऊ लागला तरी भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवात आहे. जसजशी साधना अधिक दृढ होत जाते तसतसे हे अडथळे आपोआप नष्ट होतात. जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव लयाला जातो. मंडळी, स्वामींवर पवित्र श्रद्धा ठेवा. जसे लहान मूल आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेलात तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही. स्वामींनी तुमचा हात एकदा धरला की ते तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. तुम्हालाही स्वामींची प्रचिती आली असेल, तुम्हालाही आळस येत असेल, पण तुम्ही सेवा सोडली नसेल आणि क्षणोक्षणी या गोष्टीची प्रचिती येत असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमचा अनुभव सांगा. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला.
आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो.
तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री अभयदाता।